नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला, अद्वैत, सरोज आणि आबा हे सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर बाहेर येतात. तर कला विचार करत असते की मी जर ह्या अति आगाऊबरोबर गेले तर राहुलबद्दल जे काही पुरावे आहे ते मला याला दाखवता येतील, परंतु हा आगाऊ मला घेऊन जाईल की नाही हे मला माहिती नाही. मला काही करून लवकरात लवकर याला हे सर्व प्रूफ दाखवायलाच हवे. तेव्हा कला मुद्दाम समोर जी रिक्षा असते तर तिच्या समोर येते आणि त्या ड्रायव्हरला विचारते की दादा, तुम्ही चांदेकर मेन्शनला येणार का? तेव्हा ते ड्रायव्हर नाही बोलतो. तर अद्वैत हे सर्व बघतो आणि मनात विचार करतो की ही मुलगी तर अति आगाऊ आहे, परंतु एक नंबरची नाटकीसुद्धा. रिक्षा थांबवण्याचे मुद्दाम नाटक ही आबांसमोर करते, म्हणजे आबा पुन्हा माझ्यावर रागवतील. आणि तेवढ्यात लगेच आबा म्हणतात की अद्वैत, अरे तू येथून तर घरलाच जाणार, मग सुनबाई बघ रिक्षा बघते, तू तिला सोबत घेऊन जा, चालतंय ना? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, न चालायला काय झाले? तेव्हा अद्वैत लगेच कलाला अ असा आवाज देऊ लागतो. तेव्हा कला मात्र त्याकडे मुद्दाम बघत नाही. तर अद्वैत पुन्हा तिला ऐ असा आवाज देतो. तर लगेच कला म्हणते की काय रे चांदेकर, काय झाले, काही बोलत होतोस का? तर लगेच अद्वैत म्हणतो की ऐकू येत नाही का, मी तुला आवाज देत होतो, घरी येतेस ना, मग चल माझ्यासोबत. तेव्हा कलासुद्धा म्हणते की मी अशी येणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही म्हणजे कशी येणार? तेव्हा सरोजचे मात्र लक्ष अद्वैत आणि कला यांच्याकडेच असते. तेव्हा कला म्हणते की प्लीज म्हण. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की यायचं असेल तर ये, नाहीतर ये रिक्षाने. तर लगेच कला रिक्षाला आवाज देऊ लागते. तेव्हा एक रिक्षा येते आणि समोरून निघून जाते. तर अद्वैत रागाने पुन्हा कलाजवळ येतो आणि खरे प्लीज माझ्यासोबत चल असे रागाने म्हणतो. तेव्हा कलासुद्धा म्हणते की स्माईल प्लीज. तर अद्वैत पुन्हा म्हणतो की खरे प्लीज माझ्यासोबत घरी चल आणि थोडीशी रागाने स्माईल करतो. तेव्हा कला म्हणते की आता कसे आणि सकाळी मला बघून न बघल्यासारखे केले. तर अद्वैत रागाने म्हणतो की हो, खूप मोठी घोडचूक केली आणि तुझ्यासाठी मी जरा वेळसुद्धा थांबायला नको होते, मी लगेच निघून यायला हवे होते. तर कला त्याला आगाऊ म्हणते. अद्वैतसुद्धा रागाने अति आगाऊ म्हणते. तर सरोज त्यांच्याकडे बघत यांचे नेमकं इतके काय बोलणे सुरू आहे असा विचार करत असते. आणि या दोघांना एकत्र इतक्या वेळ ठेवता कामा नये, हे जर फार काळ एकत्र राहिले तर ती मुलगी माझ्या मुलाला केव्हा गुंडाळेल माहिती नाही, त्यामुळे त्यांना जरा वेगळेच ठेवावे लागेल असा विचार करून सरोज लगेच अद्वैत जवळ येते आणि अद्वैत थांब, मी सुद्धा तुझ्यासोबत गाडीतून घरी येते. तेव्हा कला ते सर्व बघून मनात विचार करते की सरोज मॅडम जर अद्वैतसोबत गाडीतून येणार असेल तर मला अद्वैतला हे प्रूफ दाखवता येणार नाही. अद्वैत गाडीमध्ये बसतो तर कला बसायला लागते. तर सरोज म्हणते की एक मिनिट, तुझा आणि अद्वैतचा काही संबंध नाही, त्यामुळे गाडीमध्ये तुला पुढे बसण्याचा सुद्धा अधिकार नाही. तेव्हा कला म्हणते सरोज मॅडम, मला तो हक्क आणि अधिकार मिळवायचा सुद्धा नाही, कारण तशी दोन्हीकडून इच्छा असावी लागते आणि ती इच्छा आमच्या दोघांकडून सुद्धा नाही. तर सरोज म्हणते की प्रत्येक गोष्टीमध्ये अरे कारे केलेच पाहिजे का? मध्ये मध्ये बोलायची गरज प्रत्येक वेळी नसते, त्यामुळे गुपचूप आता गाडीमध्ये बस. आणि ते पण मागे. तर कला ही गाडीमध्ये बसते. त्यानंतर इकडे संगीताही विवाह मंडळातील एका माणसाला फोन करते आणि मला माझ्या नैनीसाठी एखादे स्थळ हवं आहे, शोधून देतान का? तेव्हा तो माणूस म्हणत असतो की मी तुमच्या धाकलीसाठी म्हणजे तुमच्या काजलसाठी स्थळ शोधतो, परंतु जी मुलगी लग्नातून पळून गेली तिच्यासाठी तर मी स्थळ शोधू शकत नाही आणि तिच्याबरोबर कोण लग्न करेल? तेव्हा संगीता म्हणत असते की नाही हो, तिच्यासाठी एखादे स्थळ तरी बघा. तर तो माणूस म्हणतो की कोल्हापुरात तर कोणी तिच्याबरोबर लग्न करणार नाही, परंतु कोल्हापूरच्या बाहेर एक सांगलीचे स्थळ आहे, ते मी तुम्हाला दाखवू का? आणि मुलगा बारावी झालेला आहे, गॅरेजवाला चालेल का तुम्हाला? तर संगीता म्हणते की हो चालेल. तेव्हा तो माणूस म्हणतो की हो, मग संध्याकाळीच मी त्यांना तुमच्याकडे घेऊन येतो. तेव्हा संगीता म्हणते की संध्याकाळी चालतंय या तुम्ही, आणि तेवढं लक्षात ठेवा म्हणजे मुलाकडच्या माणसांना हे सर्व झालेले सांगू नका. आणि फोन ठेवते. तर तेथे नैना येते. तर संगीता म्हणते की नैना, संध्याकाळी तुला पाहण्यासाठी पाहुणे येतात, त्यामुळे तू तयारच राहा. तेव्हा नैना म्हणते की काय तुला किती वेळेस सांगितले की मला इतक्यात लग्न करायचे नाही. तेव्हा संगीता रागाने म्हणते की इतक्यात नाही, मग कधी लग्न करायचे तुला? अजून काही दिवे लावायचे बाकी आहेत का? आमच्या जीवाला घोर लावून ठेवला. तेव्हा नैना रागाने म्हणते की या स्पीडने तू माझं उद्यासुद्धा लग्न लावून देशील आणि मागच्या वेळेससुद्धा तू अशीच घाई केली होती, मी नाही म्हणत होते तरीसुद्धा, म्हणून मला पळून जावे लागले. संगीता म्हणते की काय ग, कुणाला चांदेकराची सून होण्याची स्वप्न होती आणि आत्ता हे जे काही बोलते ना ती संधी तर तू ही गमावलीच असे दिवे लावल्यानंतर. त्यामुळे आम्ही जे काही सांगेल ते गुपचूप ऐकायचे. संध्याकाळी पाहुणे येणार, त्यामुळे मला घर आवरण्यासाठी मदत कर. तेव्हा नैनाला तर खूपच टेन्शन येते आणि संगीता आतमध्ये गेल्यानंतर रागाने पुन्हा नैनाला आवाज देते आणि आतमध्ये यायला सांगते. त्यानंतर इकडे कला ही घरी आलेली असते, भाजी निवडत असते, परंतु तिच्या डोक्यामध्ये नेमकं तोच विचारत असतो की अद्वैतला आता मला भेटावेच लागेल आणि पिढीमध्ये इतका मोठा घोटाळा होतो हे त्याला सांगायलाच हवे. आणि सरोज तर तेथेच बसलेले असते, मग त्यांच्यासमोर मी अद्वैतच्या रूममध्ये जाऊ कशी असा विचार करत असताना आनंद बाहेर येत असतो. तर लगेच सरोज आनंदला म्हणते की अंजूला मला माझ्या रूममध्ये चहा आणून देण्यासाठी सांग. त्यात सरोज ही रूममध्ये निघून जाते. तर त्या संधीचा फायदा घेऊन कला हातामध्ये ज्यूस घेते आणि अद्वैतच्या रूममध्ये येते. तर कलाला पाहून अद्वैत म्हणतो की तू तू येथे काय करतेस? तर कला म्हणते की तुझ्यासाठी ज्यूस घेऊन आले. अद्वैत म्हणतो की ते काम अंजूचं आहे, तू कशाला आली इकडेस? आणि कला दरवाजा लावून घेते. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंड, तू दरवाजा कशाला लावून घेतेस? ही माझी रूम आहे, तुझे नेमकं काय चालले? तेव्हा कलासुद्धा रागाने म्हणते की मला त्याची हौस नाही, परंतु एक महत्त्वाचे काम तुझ्याकडे होते म्हणून मी दरवाजा लावून घेतला. अद्वैत म्हणतो की तुला जे काही बोलायचे असेल ते तू खाली चल, सर्वांसमोर बोल.
कला म्हणते की जरा शांत होशील का, काहीतरी कारण आहे म्हणून मी असे केले आणि दोनच मिनिटात मी तुला सर्व सांगते. आणि हे बघ अद्वैत, मी तुला जे काही सांगते ते इतक्यात आत्ता सर्वांना कळावे असे मला वाटत नाही. हे जे काही आहे ते अगोदर मी तुला सांगते, मग तूच ठरव की तुला काय करायचे ते. तेव्हा कला लगेच आपल्या मोबाईलमधील ते रजिस्टरमधील फोटो काढून आणलेले असते आणि त्या ऑर्डरबद्दल ती मोबाईलमध्ये अद्वैतला दाखवते. तेव्हा अद्वैत ते चेक करत असतो आणि यावर तर आबांची सही आहे आणि हे दागिने वर्कशॉपमध्ये पेढीवर आल्याची नोंद यामध्ये का नाही? तर अद्वैत म्हणतो की शक्यच नाही, इम्पॉसिबल आहे, हे वरचीच ऑर्डर आहे, मग त्याची नोंदसुद्धा असायला हवी. तेव्हा कला म्हणते की मी स्वतः रजिस्टर चेक केले, त्यामध्ये याची नोंद नाही. जेव्हा तू आणि आबा ऑफिसमध्ये होतात तेव्हा मी रजिस्टर चेक केले तेव्हा त्यात ही नोंद नव्हती. अद्वैत लगेच चिडतो आणि तुला रजिस्टरला हात कोणी लावण्यासाठी सांगितला होता? तेव्हा कला म्हणते की शांत हो, मला माहिती आहे की तुमचा आणि माझा काही संबंध नाही, परंतु राहुल नयनाताईला फसवतो आणि तू त्याविरोधात मला पुरावे गोळा करण्यासाठी सांगितले, मग त्यासाठी मला हे चेक तर करावेच लागेल, म्हणून मी पेढीवर गेले आणि राहुलच्या पेढीवर मला आठ लाखांचा हा फ्रॉड सापडला. अद्वैतचा तरी विश्वास बसत नसतो आणि तो म्हणतो की काहीतरी घोळ झाला असेल, हे शक्य नाही. अद्वैत लगेच लीनाला दुकानावर फोन करतो आणि मला आत्ताच्या आत्ता वर्कशॉपमधून आपल्या पेढीवर जे दागिने आले त्याचे सर्व डिटेल्स मला आत्ताच्या आत्ता हवेत असे सांगतो आणि आत्ताच डिटेल्स येतील असे कलाला म्हणतो. आणि तेवढ्यात अद्वैतच्या मोबाईलवर मेसेज येतो आणि तो आपल्या लॅपटॉपमध्ये सर्व चेक करत असतो आणि म्हणत सुद्धा असतो की इतका मोठा घोटाळा होणं शक्य नाही, तू व्यवस्थित चेक तर केले ना? तर कला म्हणते की हो. तेव्हा अद्वैत कलाला त्या ऑर्डरचा नंबर विचारतो आणि कला ही मोबाईल दाखवते. तेव्हा चेक झाल्यानंतर अद्वैत म्हणतो की तुझे बरोबर आहे, केवळ आठ लाखांचा हा फ्रॉड आहे, दागिने पेढीवर आलेलेच नाही. आणि विचार करतो की मुद्दा हा आहे की इतका मोठा घोळ कुणाच्या लक्षात का आला नसेल आणि राहुल आता संध्याकाळी येईल, त्याला याचे उत्तर द्यावेच लागेल असे कलाला म्हणतो. त्यानंतर इकडे नैना ही तयार झालेली असते तर संगीता धावतच येते की अगं नैना तयार हो, ते मुलाच्याकडचे आले सुद्धा. तेव्हा नैना म्हणते की अगं मम्मा मी केव्हाची तयार झाले, तुला दिसत नाही का? तर संगीता विचार करते की सकाळी तर ही लग्नाला तयार नव्हती, मग आत्ता तर तयार होऊन उभी आहे, नेमकं हिच्या डोक्यामध्ये काय चालले असेल आणि जाऊन दे, पोरगी तर लग्न करण्यासाठी तयार झाली, त्यामुळे कशाला आणखीन टेन्शन. तेव्हा नैना म्हणते की अगं मम्मा मी चांगली दिसत नाही का? संगीता म्हणते की अगं तू खूप गोड दिसते. तर नैना म्हणते की मला भीती वाटते की ती लोक मला पसंत तर करतील ना? संगीता म्हणते की अगं वेडी का, तुला कोण पसंत करणार नाही? आणि संगीता म्हणते की ए बाहेर लवकर, सर्वजण तुझी वाट बघतात. तेव्हा नैनाचा काहीतरी वेगळा प्लॅन असतो. त्यानंतर इकडे अद्वैत राहुलला बोलावून घेतो. तर राहुल म्हणतो की कशाला बोलावलेस ब्रो? तेव्हा अद्वैत म्हणतो वेगळ्या कारणासाठी येथे बोलावले. तेवढ्यात कला येते. कलाला पाहून राहुल म्हणतो की तू येथे काय करतेस? आम्ही दोघे बोलत असताना. तेव्हा अद्वैत म्हणतो की होल्ड डाऊन राहुल, मी तिला येथे बोलावले. त्यानंतर इकडे नैना ही पाहुण्यांसमोर येते आणि संगीता म्हणत असते की घ्या, आमच्या नैनाने हे पोहे बनवले. तर लगेच नैना म्हणते की मम्मा काही काही बोलतेस ग, मी कधी पोहे बनवले आणि मला काही बनवता येतसुद्धा नाही. आणि जो मुलगा असतो तो अमोल नावाचा असतो आणि त्याला म्हणत असते की हे बघ, लग्न झाल्यानंतर आपण एखादी नोकरच ठेवूयात, कारण मला घरामध्ये काम करण्यात इंटरेस्ट नाही आणि काम तर करताच येत नाही, मेकअपसुद्धा खराब होईल. तेव्हा संगीता म्हणत असते की नाही, तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका, कारण ती विनोदी स्वभावाची आहे. तेव्हा लगेच नैना म्हणते की हे बघ अमोल, तू माझ्या चेहऱ्याकडे बघून सांग की मी विनोद करते की काय, माझी गंमत करण्यासारखी वाटतेत का? तेव्हा अमोल म्हणतो की नाही. आणि हे बघा, माझी अजून एक कंडिशन आहे की कारण प्रत्येक आठवड्यामध्ये मला एकदा तरी शॉपिंगला जावे लागते. अमोल विचारतो की म्हणजे अच्छा, तुझा काही बिझनेस वगैरे आहे का? नैना म्हणते की अरे बिझनेस वगैरे कशाला, माझं स्वतःचंच शॉपिंग मी करते. आणि माझी अजून एक स्पेशलिस्ट अशी आहे की मी एकदा घातलेले कपडे परत यूज करत नाही. ते ऐकून अमोलच्या घरच्यांना तर धक्काच बसतो. नैना म्हणत असते की शॉपिंगला जाताना मला कोणी जर अडवले तर मला ते अजिबात आवडतसुद्धा नाही, मला खूप राग येतो. तर संगीता दिनकर आणि काजल यांना नैनाचे ते वागणे पाहून नैनाचा आणखीनच राग येत असतो. अमोल विचारतो की मग ते शॉपिंगचे पैसे कोणी देणार? तर नैना म्हणते की ऑफकोर्स तू, कारण लग्नानंतरची माझी पूर्ण जबाबदारी तुझ्यावरच असणार. तेव्हा अमोल आणि त्याचे घरचे लगेच रागाने उठतात आणि दिनकरवर चिडतात की तुम्ही आमचा अपमान करण्यासाठी आम्हाला इथे बोलावलेत का? आणि ही अशी मुलगी जर एखाद्याच्या घरामध्ये सून म्हणून गेली तर एखाद्याचं वाटोळ होऊन जाईल. आणि संगीता त्यांच्यापुढे पदर पसरते की नाही हो, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. तर लगेच त्या मुलाची आई म्हणत असते की नाही, या अशा मुलीचं आणि ह्या मुला आमच्या मुलाचं लग्न होऊ शकत नाही. आणि रागाने ते सर्वजण तेथून निघून जातात. तेव्हा संगीता दिनकर आणि काजल यांना नैनाचा खूप राग येतो. त्यानंतर इकडे अद्वैत हा राहुलच्या हातामध्ये एक फाईल देतो आणि यातील डिटेल्स चेक करण्यासाठी सांगतो. राहुल म्हणतो की अरे काय आहे हे, तर आपले हे तर परचेस ऑर्डरचे बिल आणि डिटेल्स आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की यातीलच आठ लाखाच्या परचेस ऑर्डरचे दागिने आपल्या पेढीवर आले नाहीत. परचेस ऑर्डर आहे, अमाऊंट ट्रान्सफरसुद्धा झाली, ती वर्कशॉपच्या अकाउंटवर नाही तर पर्सनल अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाली. ते ऐकून राहुलच्या तर पायाखालची जमीनच हादरते. अद्वैत म्हणतो की तुला ते पर्सनल अकाउंट कुणाचं असेल हे तर माहिती असेल. तेव्हा राहुल लगेच म्हणतो की ब्रो, तुला आणि सरोज मामीला मी हे सांगणारच होतो. तेव्हा लगेच कला म्हणते, राहुल तू खोटं बोलू नकोस, हा जर गोंधळ माझ्या लक्षात आला नसता तर हा घोटाळा कधीच कोणाच्या समोर आला नसता. तेव्हा राहुल म्हणतो की तुझ्या लक्षात आला नसता म्हणजे याचा अर्थ काय? पहिली गोष्ट म्हणजे तू हे चेक करणारी कोण आहे याच्याशी तुझा काय संबंध?
त्यावर इकडे संगीता सनकन अशी नैनाच्या कानामागे देते आणि का असे वागतेस ग याचा जाब विचारते. नैना म्हणते की तू माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आणि मला लग्न वगैरे काही करायचे नाही आणि माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन उरलेला नाही म्हणून मी असे वागते. तेव्हा संगीता खूप रडत रागाने म्हणते की अगं आई बापांची जरा कदरसुद्धा नाही, मग एक काम कर, आमचाच जीव घेऊन टाक, म्हणजे तू सुद्धा सुटली आणि आम्ही सुद्धा सुटलो. नैना म्हणते की मी तू असे नाही म्हटले की कुठला विषय तू कुठे नेऊ नकोस, मी फक्त तुला इतकेच म्हणले की इतक्यात मला लग्न करायचे नाही. तेव्हा संगीता म्हणते की मग आम्ही जे सांगतो ते लग्न करायचे नसेल तर लगेच आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो. आणि स नैनाच्या हाताला धरून ती तिला घराबाहेर काढते आणि ह्या घराच्या बाहेर जेव्हा तू पाऊल ठेवशील तेव्हापासून तू आमच्यासाठी मेलेली राहीन. आणि संगीताला खूप दम लागून त्रास होऊ लागतो. काजल म्हणते की आई काय होतेस आणि मी ताईला फोन करते. तर दिनकर म्हणतो की काजे पाणी घेऊन ये, ताईला फोन करू नकोस. दिनकर संगीताला आतमध्ये घेऊन जातो. तर काजल ही नैनावर रागवते आणि हे सर्व तुझ्यामुळे होते, तुला समजते ना? आणि काजल रागाने आतमध्ये जाते. तर अद्वैत तिकडे राहुलला म्हणत असतो की ती कोण आहे हा मुद्दाच नाही, परंतु तिच्यामुळे आज हे सर्व खरे सर्वांसमोर आले, त्यामुळे तुम्हाला खरे सांग की ह्या अमाऊंटचं तू केले काय आणि जर तुला हे पैसे लागत होते तर घरात मागितले असते तर कोणी दिले असते, आपल्या बिझनेसच्या अकाउंटमध्ये इतकी अफरातफरा करायची काय गरज होती? तेव्हा राहुल म्हणतो की ब्रो तू माझा मोठा भाऊ आहे, तू माझ्यावर ओरडू सुद्धा शकतो, परंतु तू हिच्या सांगण्यावरून माझ्यावर अविश्वास दाखवतो, मी तुला का फसवेल, हिच्या फॅमिलीने आणि हिनेच तुला सर्वात जास्त फसवले आणि त्यामुळे तुला सर्वजण फसवतात असेच वाटायला लागले. तर अद्वैत राहुलवर चिडतो. राहुल म्हणतो की मी ते पैसे दुसऱ्या कामासाठी वापरले, त्याचे बिल्स मी तुला देणारच होतो. तेव्हा अद्वैत विचारतो की कोणत्या कामासाठी? एका महिन्यामध्ये मी तुला सर्व काही बिलं दाखवेल, परंतु तू माझ्यावर अविश्वास दाखवलं आणि ते सुद्धा बाहेरच्या लोकांचे ऐकून मला हे अजिबात आवडलेले नाही, खरंच मला खूप वाईट वाटले. आणि रागाने निघून जातो. तर कला म्हणते की बघितलेस का, इकडलं तिकडलं सर्व काही तो बोलला, परंतु आठ लाख रुपये कुठे खर्च केले हे मात्र कबूल झाला नाही. मुद्द्याचं बोलायला त्याला सांग, तेव्हा सर्व प्रश्न सुटतील. तर अद्वैत म्हणतो की माझे मी बघून घेईल, हा आमच्या घरातील प्रश्न आहे, तो कसा सोडवायचा तो मी बघेल. आणि कला रागाने बाहेर जाते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला पुन्हा आतमध्ये येते. तर अद्वैत म्हणतो की आता कशाला परत आली? तर कला म्हणते की मला एक मुद्दा आठवला, आपल्या लग्नाच्या वेळीस राहुल नक्की जयपूरलाच गेला होता ना? तेव्हा अद्वैतला धक्का बसतो. त्यानंतर राहुल हा कलाला म्हणत असतो की झाली का शोधाशोध, तू कितीही शोधण्याचा प्रयत्न कर परंतु माझ्याविषयी तुला काही सापडणार नाही. कला म्हणते की आज नाही उद्या, उद्या नाही तर परवा, कधी ना कधी माझ्या हाती यश तर लागेलच. तेव्हा राहुल मात्र हसत असतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.